पंधरा वित्त आयोगातून घेतलेल्या घंटागाडीचे लोकार्पण झालेले आहे.
हम्म?
मी आमचे ग्रामपंचायतचे ज्येष्ठ सदस्य ज्यांची ओळख सरपंच किलर म्हणून आहे, ती तीन टर्म ते सदस्य म्हणून निवडून आले, मी त्यांना विनंती करेल की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करावा.
पप्पू पप्पू.
धन्यवाद, thank you.
खरं जर म्हटलं तर हा सत्कार करण्याचा उद्देश असा की नंदुभाऊ महाजन हे निंभोरा तांदळवाडी गटाचे जिल्हा परिषद सदस्य आहे, तरी सुद्धा त्यांनी आपल्या ग्रामपंचायतीच्या विनंतीस मान देऊन आपल्याला एक पाच लाखाचे कॉन्क्रिटीकरण आपल्या गावासाठी मंजूर करून दिलं होतं. आणि त्या माध्यमातून आपलं पण कर्तव्य होतं की कुठेतरी आज आपण त्यांना बोलवून त्यांच्या हस्ते हे लोकार्पण करून त्यांना ह्या मान द्यायचा. कारण जर त्यांना मी ज्यावेळेस का काम चालू केलं होतं त्यावेळेस त्यांना बोलवलं होतं, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं ही भाषा काम करून घे, त्याला काही महत्त्व नाही उद्घाटनाला याला. पण आज म्हणजे त्यांना पण माहिती नव्हतं की मी खरं माझा उद्देश काय होता त्यांना इथे बोलवण्यामागे, की त्यांनी आपल्याला आपल्या विनंतीस मान देऊन ते आपल्या गटाचे सदस्य नसताना सुद्धा त्यांनी आपल्याला पाच लाखाचे काम दिलेले आहे. म्हणून मी त्यांचा हा आपल्या ग्रामस्थांच्या वतीने हा छोटासा सत्कार इथे केलेला आहे. मी माननीय नंदकुमार महाजन यांना सांगेल की त्यांनी दोन शब्द आपल्याला काहीतरी मार्गदर्शन.
लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या इथे उपस्थित आपल्या गावचे सरपंच, सर्वच ग्रामपंचायत सदस्य, सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी आणि मित्रांनो, प्रथम आज आपल्या या घंटागाडीचं लोकार्पण झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. त्याचबरोबर तुमच्या ग्रामपंचायतच्या टीमचं, सर्व टीमचं खूप मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी पंधरा वित्त आयोगातून अतिशय चांगला निर्णय हा घेतला. कारण आपण बघतोय की आपण जेव्हा सामाजिक जीवनात वावरतो तेव्हा सर्वात महत्त्वाचा विषय हा स्वच्छता आहे. स्वच्छता जर नसेल तर आपलं आरोग्य किती खराब होते, किती साथीचे रोग आता नव्यानं निघाले, आपल्याला सर्वांना कल्पना आहे. या घंटागाडीच्या माध्यमातून सर्व कचरा जो असेल, जे घाण जे असेल ते आपल्या गावाच्या बाहेर जाणार आहे. म्हणून मी यांचं खूप मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. खूप चांगला निर्णय घेतला आहे आणि तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे की आपण स्वतःहून सवय लावून घ्यायची आता की सुका कचरा रोज एका बाजूने टाकायचा, ओला कचरा एका बाजूने टाकायचा. तुम्हाला जर बघायचं असेल तर खूप अनेक मंडळी तांदळवाडी गावात आले असतील. आम्ही पाच वर्षाआधी एक ट्रॅक्टर घेतला आहे. आमच्या गावात तुम्ही छोटीशी भू अशी एक भोगली याची कचऱ्याची, तेही तुम्हाला कुठे दिसणार नाही गावात. बरोबर गाडी आली की अशी सवय लागली आहे की महिलांना आम्ही त्या छोट्या बा बालट्या पण दिल्या आहे. बरोबर गाडी आली की महिला ती बालटी टाकते. सुका कचरा वेगळा, ओला कचरा वेगळा. हे आपल्यासाठीच फायद्याचं आहे. कारण आपण बघतोय की साथीचे रोग झाले की आपल्याला किती दवाखान्याचे पैसे किती भरावे लागतात. म्हणून हे खूप चांगला उपक्रम या ठिकाणी घेतला आहे. या ठिकाणी अमोल भाऊंनी सांगितलं ती पाच लाख रुपयाचं कॉन्क्रिटीकरण या ठिकाणी दिलं. बरोबर, अमोल भाऊ सारखी मंडळी जर असली, सर्व जी जी टीम आहे ती गावाच्या विकासासाठी खूप पाठपुरावा करणारी ही मंडळी आहे आणि अशी मंडळी असली तर गावाचा कसा विकास होतो हे आपण बघतोय. की आता आम्ही बघतोय की साईडने रोड चालू आहे, गावात अनेक कामं आदरणीय चंदूभाऊच्याही माध्यमातून तुमच्या ठिकाणी चांगले कामं या ठिकाणी झाले. आम्ही येऊन कामं देऊ, परंतु त्याचा पाठपुरावा करणारा आणि ते कामं पूर्ण करून घेणारे लोकही गावातले असतात. आपण म्हणतो गाव करी तर राव काय करी. आम्ही तिथे बसल्यावर आम्हाला जर कोणी समोरचा आला व्यक्ती मागायला तर आम्ही त्या ठिकाणी त्यांची मागणी पूर्ण करणार आहोत, नाही तर कोणी आलंच नाही तर आम्हाला काय करणार आहे. तर मी निंभोरा तांदलवाडी गटाचा जिल्हा परिषद सदस्य, परंतु तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी उपाध्यक्ष त्या ठिकाणी राहिलो जिल्हा परिषदेला. आणि त्यानंतरही आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांच्या माध्यमातून या ठिकाणी पाच लाखाचं कॉन्क्रिटीकरण अमोल भाऊंच्या मा यांच्या मागणीनुसार, तुमच्या ग्रामपंचायत सदस्यांच्या मागणीनुसार इथे दिलं. त्यांनी मला त्याच वेळेस आमंत्रित केलं होतं की तुम्ही भूमिपूजनाला या, पण मी त्यांना सांगितलं, म्हटलं का पाच लाखाचं काम आहे तू करून घे, परंतु तुमच्या सर्व कोचूर ग्रामस्थांचा मोठेपणा की तुम्ही मला या निमित्तानं दुसऱ्या कार्यक्रमाला या ठिकाणी बोलवलं, या घंटागाडीच्या लोकार्पणाला या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि एकजुटीनं जर गाव चाललं तर गावाचा विकास झाल्याशिवाय राहत नाही, हे तुम्हाला मी पुन्हा या ठिकाणी सांगतो. आणि समविचारी आणि चांगल्या विचारांची मंडळी जर असली राजकारणात तर त्याचा कसा उपयोग गावासाठी होतो हे तुम्ही आमच्या तांदळवाडी गावाला येऊन बघा. आमच्या तांदळवाडी गावात आम्ही राजकारणात राजकारणाच्या वेळेस राजकारण करतो, पण विकासाच्या वेळेस जर बघितलं तर आम्ही सर्व राजकारण बाजूला ठेवतो आणि त्या ठिकाणी विकासाचं काम करतो. त्याच पावलावर पाऊल ठेवून ही मंडळी काम करते आहे. तुम्ही यांना सर्वांना सहकार्य करावं अशी विनंती मी तुम्हा सर्वांना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.